35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39, 40 रुपये किलो, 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 40 रुपये, 41 रुपये, 41, 41, 41, 41, 41 रुपये. कोरडे बाबा मांडरे, एक कोरडे मांड, एक सारखेच.
सारख्या नाही, कमी घ्यायची, कमी.
अहो सारखेच तुम्ही कोणची घ्या. 9 रुपये, 10 रुपये किलो दोडक, 10 रुपये, 11 रुपये किलो दोडक, 11 रुपये, 12 रुपये किलो दोडक, 13 रुपये किलो दोडक, 14 रुपये किलो दोडक, 15 रुपये किलो दोडक, 19, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये भगवान, 19 रुपये, 19 रुपये, 19, 20 रुपये किलो, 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 20 रुपये मांडरे. बहुमाळी एक मान एक.
100. ते घ्यायचे काय? बोला, 9 कॅरेट बोला. 100 रुपयाला कॅरेट. 100, 100, 100, 100, 5, 10. बीबीसी लंडन भेजने का 160, 170, 180, 90, 200, 205, 210, 215, 220, 225, 250, 250, 250. चार मांडा धरंदले. 120, 120, 120, 125, 130, 140, 140, 50, 60, 70, 200, 200 रुपये मांडा. 100, 5, 10, 15, 20, 25, 125, तीन गाड्या. बोला बोला. 100, 100, 5, 10, 15, 20, 150, 60, 70, 200, 5, 10, 15, 20, 220, 220, 220. बोलायचं 220, 220 रुपये मांडा. मांडा चालू आहे दिला बाई 300ला. 100, 5, 10, 15, 20, 150 मांडा. 60, 70, 80, 90, 100, 100 मांडा.
100 कर आता.
बैरू मामा हे 5 बोला. 100, 100, 100, 5, 10, 110. अरे ते बदला गेला. 100, 120, 125, 130, 140, 150, 60, 70, 180 मांडा. 200 करून
किलो 10 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 31, 31, 32, 32 रुपये, 32 रुपये. भाऊ घ्यायचे का नाही? 32 रुपये काय आहे? 32 रुपये, 32. हे गेलं तेच मागे तरी आई तू मग मला हे घोटाळा. मामा चला 32, 32 काय झालं? 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये. 40 करा काय अडायला घेणार. 35 रुपये असं आहे का? 35.
नाही ना, प्लेन पुढं. 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40 रुपये घ्या, ज्याला लागेल त्याने घ्या.
मग मांडा ना असे कोलटे पटकन असे कोलटे होणारच ना.
60 रुपये, 60 रुपये दोडका, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये दोडका. हे 50, 100, 150 रुपयाला वांग, 170, 80, 90 उक्त दोडक. आता हे वांग एक घे, वांग्यावर नाव सांगा शेतकरी माग.
210.
210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये हे वांग. 230, 35, 40, 50 रुपये, 260 रुपये, 70, 70 रुपये, 200, 300 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 320 रुपये, 320 रुपये, 320, 30 रुपये, 40 रुपये, 340 रुपयाला वांग, 340, 50 रुपये, 360 रुपये, 370 रुपये, 380 रुपये, 380, 90 रुपये, 400 रुपये घ्या, 400, 400 रुपये, 400 रुपये घ्या, 400, 400 रुपये मान रे वडेगाव भैया, 400 रुपये.
ते काय माहिती, मी आता झालं.
11, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये घोडेगाव भैया कर रहे, 13 रुपये घोडेगाव भैया कर रहे. 2 रुपये किलो, 3 रुपये किलो उक्त बोला. 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये उक्त, 60 रुपये उक्त, 60 रुपये, 60 रुपये उक्त, 60 रुपये, 60 रुपये चंदन, 60 रुपये, 60 रुपये चंदन नाही गेला रे. 20 रुपयाला मुगड, 120 रुपये, 120 रुपये तुला बोलायचं का? 125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 150 रुपये, 150 रुपये उदागे मांडरे, 150 रुपये उदागे मांडरे. मग रुपये किलो, 16, 20 रुपये किलो डिंगरी, 21 रुपये किलो डिंगरी, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 100 रुपयाला मांडरे याला 100 रुपयाला हे चंदन. किती? 20 रुपये किलो, 21, 22, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो डिंगरी, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये मांडरे जाधव, 24 रुपये किलो जाधव. चला पुढे, चला पुढे. किलो 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11, 11, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12, 12 रुपये विके मांडरे, 12 रुपये किलो, 100 रुपये शेकडा, 200 रुपये, 250 रुपये, 300, 400, 500, 600 रुपये शेकडा, 700, 800, 900 रुपये शेकडा, 1000, 1100 रुपये शेकडा, 11.25, 11.5, 1200 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1500 रुपये, 1500, 1550 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये आपलेच 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये ढिके मांडरे 37.
1100, 1400 रुपये, 1400, 1400, 1500, 1550.
30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये किलो, 62 रुपये, 63 रुपये किलो, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये किलो, 65 रुपये, 65 रुपये बोलायचं का? 65 रुपये, 65, 66 रुपये, 66 रुपये, 66 रुपये किलो, 66 रुपये किलो, 66 रुपये राठोड रुपये मांडरे.
50 रुपये, 60 रुपये लुप्त, 70 रुपये गडाक, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये उक्त, 100 रुपये, 100 रुपये उक्त, 100 रुपये, 100 रुपये. ओ किती ह्याच्यात? या काय 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. सगळ्यालाच मांडा म्हणतात, बीट द्या ना कोणतरी. 100 रुपये, 10 रुपये, 110, 110, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये. जोड्या बांधून ना कोरड्या बारीना. 110 रुपये मांडरे. एक ब्राह्मणे मांड.
300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 400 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 रुपये. मांड रे एक लोखंडे बाई मांड.
150, 150, 150 रुपये शेकडा. 2 रुपयाला भेळा. कोणाला मांडू 2 रुपये? चला पटकन बोला. 2 2 रुपयाला भेळा, 2 रुपयाला भेळा. कोणाला मांडायचं? चला खरबूज घ्या इकून. खाली 8 झाले, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये.
9 करा.
बोलाय तुला 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. सागरला मांड किती घ्यायचे? थांबा. सागर 2 मांड, प्रदीप मांड एक 2 मांड, एक 2, एक प्रदीप. 27, 28, 30, 31, 32, 32 रुपये, 32, 33 रुपये, 33, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये. 1 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. बोलायचं 11 रुपये किलो. उदागे मांडरे शेकडा 125, 150, 200, 250, 300, 350, 375, 500 रुपये शेकडा, 500, 525 रुपये, 550 रुपये, 575 रुपये, 600 रुपये दोघाचे, 600 तीन ठिकाणी, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये. ब्राह्मणे मांडरे एक भौमाळी मांड, ब्राह्मणे एक मांड, एक कोणी घेतलं रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 115, 200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 250 रुपये, 50 झाले, 250 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 275 रुपये, 80 रुपये, 300 रुपये कॅरेट, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 310, 310, 310 रुपये मांडरे, 3 मांडरे, 310 रुपयांनी. 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, वेगळं वकले, 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 3 एकरे 30 रुपये, 40 रुपये, 240, 50, 250 रुपये, 250, 250.
80. हा, वेगळे वेगळे. 10, 30 रुपये.
थांबतो जरशी बाजूला सरा.
हा.
250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. किरोगावळी तिन्ही मान.
तिन्ही बी.
हे दोन कॅरेट करे. 100 रुपये, 10 रुपये, 110, 20, 30, 40, 200, 210, 20, 30, 40, 50, 255 रुपये, 255, दोनच आहेत. 255 रुपये, 255, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260, 65 रुपये, 265 रुपये मांडरे, 55 रुपये, 255 रुपये, 255 रुपये मांडरे. काळे दोन का एक काळे मांड. सीताबाई चार कर, चार आणि एक पाच आणि उद्या घे दोन संपले. पुढं घ्या आता, पुढं घ्या. भारी 230 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 240 रुपये, 245 रुपये, 250 रुपये, 250 मांडरे. हटकर किती? हटकर एक मांड. पहिले दोन सांग कोणाचे. 5 रुपये, 70 रुपये किलो गावार गावरान, 71 रुपये किलो, 71 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 72 रुपये, 72 रुपये, 72 रुपये, 72 रुपये. जाधव मांडरे गावार कोणाची? कायला चौरे मांड 72 रुपये. हे 5 रुपये किलो, 3 रुपये, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 6 रुपये किलो चारी टाकरे त्याला. चल दोन मांड्यांना दोन बाई रुपये, 10 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये मी नाही देत, 10 रुपये किलो नाही देणार, नाही देणार, घेणार रोखून घ्यायचे. 10, 11, 11, 12, 12, 13, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो घराक मांडरे 50 रुपये. काय झालं रे? 11, 11 रावती एक मांड, जाधव एक मांड, रेखा मावशी एक मांड. 75 रुपयाला वांगा, 75 रुपयाला वांगा, 75 रुपयाला वांगा, 75 रुपयाला वांगा, 75 रुपये बोलायचं, 75 रुपये, 75 रुपये, हा 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपयाला वांगा, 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 80 रुपयाला मांडरे. चला पटापटा, कोणाला मांडायचं 80? तर अवघड आहे, माझं नाही. 75 रुपये भाऊमाळी करे. 65 रुपये शेकडा, 100 रुपये, 100 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150, 150, 150, 150, 150 रुपये शेकडा, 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 करू का? 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा. 75 रुपये गडाकला मांड रे, 75 रुपये गवार गडाकला मांड. गवारवाले नाव सांगा. चला मोर, चला मोर, चला थोडं थोडं थोडं. 600 रुपये शेकडा, 600, 650 रुपये शेकडा, 750, 700 रुपये एक भैया मांड.
सगळी सगळी.
तुला किती घ्यायची?
हो,
याच्या जुड्या किती आहेत?
90 90.
90 90 आहेत. हा, हे सुनीता बोर्डे मांडी एक एक भाईयाला मान 700 रुपये. चला वर कर, वर कर. हा, हे 50 रुपये शेकडा, 60 रुपये शेकडा, 60 रुपये शेकडा, 60 रुपये शेकडा, 60 रुपये, 60 रुपये शेकडा, 60 रुपये शेकडा, 60 रुपये. मामा असं बांधायचं. 60 रुपये शेकडा मांड, गडाख एक मांड, 204 रुपये, 5 रुपये किलो शेवगा, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो शेवगा, 6 रुपये किलो. बोलायचं का? 6 रुपये किलो मांडरे, 7 रुपये. चल हा उचला. किती घ्यायचे तुम्हाला? ए वांडेकर मांड मयूर एक 7 रुपये किलो गेली असं लागत येतं ते देईन ना त्याच्याकडे जाय. 150 रुपये, 150, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा. काय शेकडा? 150 रुपये. 5च किलो आहे सारे. 40 रुपये देऊन जा. गेलेले असं. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मांडरे. चल. किती?
30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 चौक 51 52 53 54 55, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये दोन तीन ठिकाणी, 61, 65, 65 रुपये, 65 रुपये, 65, 66 रुपये, 66 रुपये, 66, 67, 67, 67, तुमचे नाही बरं का, 67, 67 रुपये, 68 रुपये, 69, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, इकडे 71, 71, बोलायचं का?
60 रुपये करे. कर 70 रुपये. मांडा आता बस झाले काय? आवाज गेला पुरा.
72, 73, 73, 73, 73, 75 रुपये, 75 करे.
मांड्याला 75. मांडे
70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 110, 110, 110, 110, 110, 110 रुपये. तुला बोलायचं का? 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये बोलायचं कोणाला? 115 रुपये, 115, 120, 120, 120, 120 रुपये, 120 रुपये बोलायचं कोणाला? 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये. बीट चालू आहे, पटकन बोला. 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये. शिवा थोरात दोन मांडरे.
मोठे बरं का?
3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. बोलायचं का खट मावशी?
शुभ आकडा कर आकडा.
11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12
आहेर केला यांनी. यांनी आहेर केला. भारी भारी सोनवाले
लोक आहे ना, हे वरचा एक रुपया देत नाही, मी एक रुपया ठेवला जरा.
रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12, 12 झाले 12.
अरे मग आहेर केला म्हणलं ना. राम राम. टमाटेवाले राम राम, वाले सोनेवाले राम राम म्हणलं. एवढं खायला
खायला ठीक आहे नाही, 12 रुपये किलो, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12
ही 20 रुपयाची तेवढी. त्याच्यात हे बी हे दूध आणि तुम्हाला
टाक
रुपये,
त्या माणसाला कोथमीर
टाक.
12 रुपये किलो.
आणली का नाही विकायला?
12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये.
आणले ना.
बोलायचं कोणाला तो घे. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये.
उरका ना ती पिवळी पडायला लागली.
अहो अण्णा, 12 झाले. 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13, 13 रुपये, 13 रुपये,
13 कर. थोडी कसर आहे, थोडी कसर आहे, थोडी कसर आहे, थोडी
थोडी कसं राहिली, थोडी कसं राहिली.
13 रुपये, 13 रुपये,
थोडी. ए मांडा 15 रुपये मांड.
हा मांडा. एवढी
जगायचे मांड.
15
चल
स्वस्त झाली.
रुपये, 15 रुपये.
काळे बाई एक मांड, आकडे बाई एक मांड, बुरुडे बाई मांड.